shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. भिंगार येथील खुनाचा प्रयत्न करण्याच्या गुन्ह्यातील फरार असलेला आरोपी एका चहाच्या टपरीवर आले असता त्यांना भिंगार कॅम्प पोलिसांनी पाठलाग करत अटक केलाय. गेल्या आठ दिवसापासून आरोपी फरार होते. शुभम उर्फ गुव्या संतोष शिंदे, करण उर्फ प्रथमेश रामदास भिंगारदिवे, रुपेश भारत शिंदे, प्रशांत उर्फ सोन्या सुनील भिंगारदिवे, अक्षय उर्फ डॉन अण्णासाहेब जावळे, ओमकार उर्फ भैया काळू चांदणे, विशाल उर्फ बजरंग भीम ससाने, प्रताप सुनील भिंगारदिवे असे अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. नगर पुणे महामार्ग तसेच कल्याण रोडवर बायपासपर्यंत शनिवारी दुपारी अचानक वाहनांची कोंडी झाली. त्यामुळे पुण्याकडून येणारे व अहिल्यानगरकडून पुण्याकडे जाणारे प्रवासी एक तास वाहन कोंडीत अडकले. काहींनी कॅनेटेक चौकातून सक्कर चौकामार्गे नेप्ती चौकातून कल्याण रोडने पुण्याकडे जाण्याचा प्रयत्न केला, मात्र याही मार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. विशेष म्हणजे या मार्गावर कुठेही पोलीस उपस्थित नव्हते. प्रवाशांनीच वाहतूक सुरळीत करत कोंडी कमी केली. अहिल्यानगरमधून जाणाऱ्या छत्रपती संभाजीनगर ते पुणे महामार्गावर शनिवारी व रविवारी वाहनांची वर्दळ वाढते. वाढत्या वाहनांमुळे नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना करावा लागतो. शनिवारी दुपारी तीन वाजेनंतर सक्कर चौक ते कॅनेटिक चौक, केडगाव बायपासवरील केडगाव चौफुला या मार्गापर्यंत वाहतूक अचानक ठप्प झाली. ही कोंडी काही केल्या फुटत नव्हती. दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. आजारी असलेल्या नातेवाईकांना भेटण्यासाठी कर्जत येथे गेलेल्या कुटुंबाचे घर चोरट्यांनी फोडून रोख रक्कम व सोन्याचे दागिने असा तीन लाख सहा हजारांचा ऐवज चोरून नेल्याची घटना शहरातील तपोवन रोड दक्षतानगर परिसरात सोळा जानेवारीला सकाळी नऊ ते सतरा जानेवारी दरम्यान घडली. याबाबत आरती ज्ञानेश्वर महाडिक यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. मालमत्ता कर व पाणीपट्टीच्या थकीत वसुलीसाठी महापालिकेने शस्तीमध्ये जानेवारी अखेरपर्यंत शंभर टक्के सवलत दिली आहे, तर दुसरीकडे थकबाकीदारांवर कारवाई सुरू ठेवली आहे. गेल्या दोन दिवसात महापालिकेच्या सावेडी प्रभाग समिती कार्यालयाने आठ थकबाकीदारांवर कारवाईचा बडगा उगारलाय. यात पाच जणांच्या घरांना सील ठोकण्यात आलंय, तर तिघांचे नळ कनेक्शन तोडून पाणी बंद करण्यात आलंय. मालमत्ता धारकांनी शस्तीमध्ये देण्यात आलेल्या सवलती लाभ घेऊन तत्काळ थकीत कराचा भरणा करावा व कारवाई टाळावी असं आवाहन आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी केलं आहे. मालमत्ताधारक अरुण काशीनाथ शिरसाट यांच्याकडे मालमत्ता कराची नव्याण्णव हजार एकशे सत्याहत्तर रुपये थकबाकी असल्याने त्यांची मालमत्ता सील करण्यात आली आहे. रात्रीच्या वेळी अंधारात काहीतरी गैरकृत्य करण्याच्या उद्देशाने संशयितरित्या वावरणाऱ्या एकास तोफखाना पोलिसांनी पकडलाय. ही कारवाई सिव्हिल हॉस्पिटल परिसरात केली आहे. तोफखाना पोलीस रात्रीच्या वेळी सावेडी परिसरात पेट्रोलिंग गस्त करीत असताना सिव्हिल हॉस्पिटल परिसरात एक जण संशयितरित्या वावरताना आढळून आला. पोलिसांनी त्यास ताब्यात घेतलं. त्याचं नाव पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव रवी ज्ञानेश्वर वाल्हेकर असे सांगितलंय. तसेच उडवाउडवीची उत्तरं दिल्याने त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.